नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर देवपूजा झाली छानपैकी, आत्यांनी आणि मी देवपूजा केली. आज ह्याची चंदनाची ह्याची पानांची माळ घातली आहे आणि आत्या गेल्या त्या इथं फुलं आणायला, फुलं आणायला गेल्या त्या इथं आत्या. घट काय अजून उगवला नाही, आत्ताशी दोन दिवस म्हणजे तिसरा दिवस चालू आहे. कोंब आले तर इथं छोटे छोटे.
हम्म.
आणि आमच्या चाफ्याला कायमस्वरूपी फुलं असतात हाय का नाही? आता कायमस्वरूपी फुलं चाफ्याला, रोज देवाला फुलं, रोज देवाला फुलं, वेगळी वेगळी.
उन्हाळ्याचं सुद्धा बंद नव्हते. रोज देवाला फुलं नव, देवाचं देवाला बी फुलं घेता आली पाहिजेत ना.
त्याचं ती गोल चक्कर नाही का बरं, ती धूपकांडी लावायला असतं ती.
कसलं गोल नाही की ग.
असं द्या. कसं वाटतंय? आमच्या आत्यांनी ही डिझाईन काढली आहे. आणि बरेच जण म्हणले स्वस्तिक उलटच काढले. उ उलट नाही ते काय होतं.
कोणचा
आणि बरेच जण म्हणतात जेवताना पण तुम्ही डाव्या हाताने जेवता, कॅमेरा सगळं उलट दिसतं.
कोणचा उलटे? कोण
आता आमच्या आत्या उजव्या हाताने हे फुलं वाहतात इथं, पण दिसताना कसं दिसेल?
नाही ना, उलट कसं हे करू?
म्हणजे जेवताना पण आपण उजव्या हाताने जेवत असलं ना तर ते डाव्या हाताने खाल्ल्यासारखं दिसतं, असं असतं.
हम्म, थांबा. ते कसं असतं, उजव्या हाताने आम्हाला काही डाव्या हाताने जमत नाही.
मला पण नाही जमत.
हा.
हाय का म्हणजे उजव्या हाताला काय लागलं बिगलं तरी डाव्या हाताने जेवायला येत नाही, असं दिसतं ते कॅमेऱ्यात उलट दिसतं.
हम्म.
काम हे आवरलं सगळं. पोरं सकाळी सकाळी शाळेत गेल्या तर आज सकाळची शाळा होती त्याच्यामुळे लवकर उठल्यामुळं आवरलं सगळं, धुणं भांडी झाडून पुसून सगळं आवरून झाले.
हम्म.
पर मी तर जेवली आहे. <laughs> हो.
होय.
हे अष्टीगंध आहे का?
हम्म.
चला पांडुरंगाला. बायचं चाललंय तिकडं काम, दाजीन ते आहेत त्यांना जेवायलाही देते, त्याच्यामुळे ते काय आली नाही इकडं. त्यांचं चाललंय जरा पी व्ही पीचं ह्याचं काम चाललंय, ती पण करतात आहे चालू. घराचं एक रूम छान टकाटक मस्त मध्ये बनवणार आहे.
हम्म.
तर तुम्हाला येईल व्हिडिओ पुढं सगळं तयार झाल्यानंतरच, तर नाही येणार. आणि त्यांचं तिथं लाईटीचं काम चाललंय, त्याच्यामुळे ती पण अजून गेलेलं नाही, तर त्यांचं चाललंय. त्यांना सरप्राईज द्यायचं आहे डायरेक्ट, असं थोडं थोडं नाही दाखवायचं, पूर्ण दाखवायचं.
ऊन तर लागलं चटकायला.
काहीच लागलं.
साडे दहा वाजलेले इथं आत्ताशी. ह्या लिंबाखाली फक्त गार वाटतं.
खाय टाकायचं राहिलंय की आता.
दूध घालाय, हा दूध घालाय गेली ती बाय आमच्या डोक्यावर किटली घेऊन.
हम्म. असू दे बाया, जी आहे ती करावं लागते आता, काय करते. गाडी आहे पण आता त्याचा झालाय देवारा. आता कधी येते या, उद्या येत्यात का का.
आमची बाय प्युअर मराठी भाषा बोलते. देवारा, जापना,
अगं डोकं दुखायला लागलंय नुसतं, नको झालंय या.
जपना झाला, देवारा झाला, जाळ झाला, अजून काय.
काय करू मग?
हिच्या रिअल शिवाय ऐकायला पाहिजे. अण्णांनी ह्यांनी असं त्रास दिल्यावर कस काय कस काय बोलते ती, आहे का नाही बाय? तिचं असं तोंडाव काय असेल ते असतं, भागा नसतं काय.
अगं पण आता त्यांनी जाऊन शोरूमला आणायला पाहिजे ना, काय झालंय का बघायला.
आणतील की त्यांनी नीट केल्याशिवाय का तशीच आणायची.
उग वैताग नुसता झालाय. पो- पोरं का गाडी असल्यावर पोरं काम करतात ते.
सकाळी तर मी दोन हेलपाट घातलं. आधी पुरींला सोडवलं आणि पुरींला सोडून घरी येताना अण्णा निम्यात. अण्णाचं काय लवकर आवरत नाही, पुरींला काय दम निघत नाही, उशीर व्हायला लागलं. मग आधी चिवलं सोडलं, अनुष्का ज्ञानाला सोडलं
आधी तर म्हणलं जातच नाही, म्हणलं जा नाही आता काठीच काढीन, चालतच जा म्हणलं.
आणि मग परत अण्णाला परत अण्णाला सोडवाय गेली.
हो का आता ती दिले भाऊजींकडे, म्हणलं भाऊजी काय चार पाचशे रुपये खर्च होऊन ती आणा बाया करून. वैताग झाला नाही तर सायकल असला तर रोज सायकल शाळेत जाते, नाहीतर ती गाडी ती सायकल तर झालं त्याच्यात.
सोडवाय गेल्याशिवाय पर्यायच नाही. बापू नाही तर मी, नाही तर ती गाडी तरी त्यांना लागते. सायकल जशी गाडी आणली तशी ती सोकल्यात, आता सायकलच टाकून दिल्या इथं त्यांनी.
अगं तो त्याच्यासाठी ते चाक खोललंय आणि तो गाडी मांडलंय. म्हणलं आता ती काय का होईना क- करून आणा. एकाला एकाला नाही चेन आणि एकाच्या सायकलच्या पडल्यात गोळ्या.
हं.
असं नको झालंय ना, शाळा भरल्यापासून ती सायकल नीट करून करून तो जीव दमूनच गेला असं वाटायला लागलंय. नकोच जीवच नको, इतकाच वैतागलाय.
अनुष्काची हाय पंक्चर, अनुष्काची हाय पंक्चर. आणि चिवची टाकाटक आहे, पण चिवचा काय उपयोग नाही.
स- घरात टुपई नवी आणून ठेवली, ती नुसती बसवायसाठी राहिली.
चिव नाही जात सायकलीवर, ती जाते आपली.
अगं पण सायकलीला घरात टुपई एक टाकण्या वाचून राहिली नवी, नुसती हवा भरायची आणि टाकायची.
हम्म.
आता मला जर पंक्चर काढायचं असेल तर मी ह्यांना रोज पंक्चर काढून दिल्या.
काय बोलली बाय, रोज पंक्चर काढून देते.
हो.
तर असू द्या. तर आपली जर सकाळी त्यांना सोड, त्यांचं उरकून देणं आणि त्यांना सोडवून येणं, पावणे आठ वाजले मला, दोन वेळा जाणं येणं. असू द्या, पोरं आहेत म्हणल्यानंतर चालतंच थोडंफार. आता आपण शाळेत जात होतो त्यावेळेस आपली बी तीच बोंब असायची की हवाच नाही पंक्चर, पण आम्ही पंक्चर तर पंक्चर सायकल घेऊन जायचो. दोन दोन तीन तीन दिवस नाही नीट केलं असं असायचं आमचं. दप्तराचं वजन तरी त्या सायकलीवर राहायचं. दोघी दोघी तिघी तिघीची दप्तर त्या सायकलीवर मांडायची आणि मग थोडे थोड्या अंतराने तिघीनी सायकल चालवायची, असं करायचं आम्ही. आम्ही ज्यावेळी शाळेत जायचो त्यावेळी आम्हाला पण लांब होतं जायला. असू द्या बाय. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा. आज तिकडचा नाही काढला, इकडेच आली होती. आत्यांची देवपूजा चालली होती, तर मग देवपूजा ही झाली छानपैकी मस्त. आणि इथं जरा गार वाटतं, म्हणजे तिकडं पण गार वाटतं कौलात, पण बसले ती बसले आता इथं. ते एकटीने बसायचं, पुरी नसल्यावर करमत नाही, त्याच्यामुळं. असू द्या बाय सगळ्यांना.